नमस्कार मित्रांनो, भगवा म्हटलं की अनेकांना पोटशूळ उठतो. मग भगवा रंग, भगवी कफनी, भगवा ध्वज यात सगळं झालं. काही जण हिंदुत्वाची घोषणा देता देताही भगव्याची खिल्ली उडवतात, हिंदू श्रद्धांची खिल्ली उडवतात आणि त्यामुळे भगव्याचा विषय निघाला की लोकांचे कान टवकारतात. आज मी अशा एका भगव्याबद्दल सांगणार आहे ज्याच्यामुळे कोणताही वाद निर्माण होण्याचं काहीही कारण नाही. हा भगवा सगळ्यांना आवडणारा आहे. आज नागपूरच्या मिहान येथे भगवे वस्त्रधारी बाबा रामदेव यांच्या आणि आचार्य बाळकृष्ण यांच्या पतंजली उद्योग समूहातर्फे आशियातल्या सगळ्यात मोठ्या संत्रा प्रक्रिया केंद्राची सुरुवात झाली. 1500 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा हा प्रकल्प आहे आणि जे जे कोणी शेतकरी ज्या प्रकारची संत्री येऊन तिथे देऊ इच्छितील त्यांची प्रक्रिया करण्याचं काम हे केंद्र करणार आहे. एका दिवसाला 800 टन संत्र्यांवर प्रक्रिया केली जाणार आहे. तुम्ही म्हणाल हे सगळे संजय राऊत, सुषमा अंधारे, सुषमा अंधारेंचं राज ठाकरेंचं गंगा स्नानाबद्दलचं समर्थन वगैरे असे सगळे विषय घेऊन, असे सगळे विषय सोडून या भगव्याबद्दल कशाला व्हिडिओ करायचा? कारण हा विषय माझ्या कुठेतरी, हा विषय माझ्या हृदयातल्या एका कोपऱ्याशी निगडीत आहे. कारण साधारणतः 10 वर्षापूर्वी नागपूरमधल्या संत्रा केंद्राचं लोकार्पण देवेंद्र फडणवीस तेव्हा मुख्यमंत्री झाले होते, त्यांच्या हस्ते हे लोकार्पण झालं होतं महाराजाबाग इथल्या, आणि त्याला मी उपस्थित होतो. आणि त्याच्यानंतरही हे संत्रा केंद्र बघितलं होतं. संत्रा केंद्राच्या पलीकडे जाऊन जे प्रगतिशील शेतकरी आहेत नागपूरमधले त्यांच्या शेताला भेट दिली होती. यवतमाळमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्याही त्या भागातही जिथे संत्रा लागवड केलेली आहे त्या सगळ्या भागात भेट दिली होती. नागपूरमध्ये एक संत्रा रिसर्च सेंटर आहे, त्यालाही भेट दिली होती. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर आल्या. काटोल इथलं एक पूर्वी संत्रा प्रक्रिया केंद्र सुरू करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात काँग्रेसचं सरकार असताना, काँग्रेस राष्ट्रवादी सरकार असताना झाला होता. तो कसा गाळात गेला त्याची देखील आठवण झाली.
आणि त्यामुळे हा प्रकल्प आज साकारत असताना अतिशय आनंद झाला, कारण जी संत्री आपण मुंबई, ठाणे, पुणेमध्ये किमान 50, 60, कधी कधी 80, 100, 120 रुपये किलो घेतो, त्या संत्र्यांना विदर्भातल्या शेतकऱ्यांना अनेक ठिकाणी पूर्वी 4-5 रुपये किलोला, 4 किंवा 5 रुपये मिळायचे. आता छोट्या संत्र्यांना 12 रुपये मिळतात असं स्वतः नितीन गडकरींनी आज सांगितलं. म्हणजे महागाईमुळे कदाचित त्याच्यातही वाढ झाली असेल, पण तरी 2025मध्ये 1 किलो संत्र्याला शेतकऱ्याला 12 रुपये मिळत असतील. आणि त्याच्यातही बरेचदा त्याच्यातले व्यापारी सावकार येऊन अख्ख्या बागाच्या बागा लमसममध्ये पैसे देऊन त्यांना विकत घेतात आणि ती संत्री आपल्याकडे येईपर्यंत एवढा वेळ लागतो. जर तुम्हाला ती संत्री त्यांना विकायची नसतील तर मग नुकसान सहन करण्याची तयारी ठेवावी लागते, कारण संत्र्याची सगळी म्हणजे त्याचं हार्वेस्टिंग, काढणी करून मग ती मुंबईत वगैरे पाठवायची. आणि पूर्वी तर समृद्धी महामार्ग होण्याच्या आधी रस्त्याने पाठवायची तर संत्री वाटेतच खराब होऊन जायची उष्णतेमुळे आणि रस्त्यामुळे. हे अनेक प्रकारचे त्रास शेतकऱ्याला सहन करावे लागायचे. आणि इथे आपण संत्र्यासाठी 50 रुपये तेव्हा आता 80-100 रुपये देत असताना शेतकऱ्याच्या हातात म्हणजे मधला माल सगळा हे व्यापारी, दलाल, आडते जे मुख्यतः परप्रांतीय असतात ते खायचे. आणि मग या संत्र्याच्या निगडीत अनेक गोष्टी त्याच्यात डोळ्यासमोर आल्या होत्या की साध्या साध्या गोष्टी म्हणजे ज्याच्यामुळे उत्पादन वाढू शकतं. दुर्दैवानी म्हणजे आज नितीन गडकरींच्या भाषणातनं आलं, त्याच्यातही असं लक्षात आलं की 10 वर्ष उलटून गेली तरी परिस्थिती फारशी बदललेली नाहीये. कशी बदलणार? म्हणजे जे आजचे कृषी मंत्री याच्या आधीचे होते त्यांचं शेतीकडे किती लक्ष होतं याबद्दल मला शंका वाटते. फलोत्पादन मंत्री कोण होते कल्पना नाही. सांगायचा मुद्दा हा की आपल्याकडे एकरी 4 ते 5 टन संत्र्यांचं उत्पादन होतं, अजूनही तेवढंच होतं, म्हणजे 10 वर्षापूर्वी तेवढंच होतं, अजूनही तेवढंच होतं. आज नितीन गडकरी म्हणले की स्पेनमध्ये हे उत्पादन 25 टनाच्या आसपास एकरी, हेक्टरी 70 टन एवढं उत्पादन होतं. इस्रायलसारख्या देशातही तेवढंच उत्पादन व्हायचं. आता त्यांनी संत्री पिकवणंच कमी करून टाकलं, कारण त्यांच्या दृष्टीने संत्र्यामध्ये 70% पाणी असतं आणि त्यांच्या देशात पाण्याला किंमत असल्यामुळे संत्री निर्यात करून, तिकडची जाफा नावाची संत्री सगळ्यात प्रसिद्ध आहेत इस्रायलमधली, आणि ती संत्री निर्यात करून पाणी निर्यात करण्यापेक्षा त्यांनी cherry tomato, strawberry, colour capsicum अशा पिकांकडे आपला मोर्चा वळवला आणि त्यामुळे सगळ्यात जास्त संत्री ही स्पेनमध्ये, मोरोक्कोमध्ये या सगळ्या भागामध्ये होतात. तिथे नितीन गडकरींनी आपले सह्याद्री फार्म्सचे श्री शिंदे आणि त्यांच्या इतर सगळे ॲग्रोव्हिजन आणि सह्याद्री फार्म्स आणि महा ऑरेंज वगैरेच्या शिष्टमंडळासकट भेट दिली होती. तो व्हिडिओ नितीन गडकरींनी टाकला म्हणून आणि त्यांनी भाषणात उल्लेख केला म्हणून मी आज बघितला, नाही तर ते माझ्या लक्षात आलं नसतं. पण त्याच गोष्टी म्हणजे आपल्याकडे सपाट जमिनीवर लागवड करतात, तिकडे गादी वाफे म्हणजे असे डोंगरासारखे वाफे करून उंचावर करतात, कारण पाणी, पावसाचं पाणी किंवा इतर पाणी दिलं की ते जास्तीचं पाणी आहे ते झिरपतं, ते म्हणजे ते साचत नाही. आपल्याकडे ते पाणी साचतं सपाट जमिनीवर लागवड केल्यामुळे. ते पाणी साचल्यामुळे तिथे तण वाढतात, तण वाढला की तिथे डिंक्या रोग, त्याचं एक इंग्लिश नाव आहे जे घाणेरडं आहे ते मला कळतच नाही, का ते फोटोस फायतस काहीतरी नाव, जाऊ दे मला ते उच्चारायचं नाही आहे, पण डिंक्या रोग होतो. आणि त्याच्यामुळे संत्र्याची चांगली लागवड, मोठी संत्री जर तुम्हाला घ्यायची असतील तर मग एका फांदीला किती पानं, त्या पानांच्या संख्येवरनं मी तेव्हा असं आठवतंय 30 एक पानं असली तर मग चांगलं फळधरणी होते. या सगळ्याचा शास्त्रोक्त अभ्यास जगभरात करण्यात आलेला आहे. त्याची लागवड त्या प्रकारे केली जाते, त्याला ठिबकनी पाणी आणि खतं दिली जातात, पाणी उडून जाऊ नये म्हणून मल्चिंग केलं जातं, म्हणजे जमीन झाकली जाते, मुळं वेडी वाकडी वाढू नयेत म्हणून चांगली नर्सरी आवश्यक आहे. त्या नर्सरीतनं चांगली कलमं विकत घेणं किंवा ती कलमं शेतकऱ्यांना देणं आवश्यक आहे. छोट्या छोट्या गोष्टी जर त्या योग्य रीतीने केल्या तर संत्र्याचं उत्पादन आपल्याकडे अजूनही 4 ते 5 टन एकरी होतं. ते किमान 15-20, अगदी चांगलं झालं तर 25 टनापर्यंत जायलाही काहीही हरकत नाही. पण मग दुसरा प्रश्न येतो की हे सगळं करणार कोण आणि कशाला? कारण एवढं करूनही जर किलोला 5 रुपये 4 रुपये भाव मिळत असेल, कारण महाराष्ट्रातल्या जाणत्या राजकीय नेत्यांनी सगळ्या गोष्टी पश्चिम महाराष्ट्रात काढल्या, कारण विदर्भ त्यांच्या दृष्टीने अस्तित्वातच नव्हता. साखर कारखाने पश्चिम महाराष्ट्रात, सूतगिरण्या पश्चिम महाराष्ट्रात, सहकार्याच्या सगळ्या संस्था, दूध डेऱ्या सगळं पश्चिम महाराष्ट्रात. आणि त्यामुळे संत्रा प्रक्रिया केंद्र काढली असती ती तरी देखील त्यांनी बारामती आणि सांगली आणि सातारा इथेच संत्रा प्रक्रिया केंद्रही काढली असती सरकारी अनुदानाने अर्थातच. आणि त्यामुळे मग संत्रा शेतकऱ्यांना 4 रुपये 5 रुपये किलोला भाव मिळत असेल तर जास्त उत्पादन घेऊन फायदा काय? आणि त्याच्यासाठी संत्रा प्रक्रिया केंद्र आवश्यक होतं. ते विदर्भात मागे प्रयोग झाला होता, तो सपशेल फसला होता. तो का फसला, कसा फसला त्याच्यात मी जात नाही, कारण तो म्हणजे काँग्रेस सरकारच्या काळात, खूप पूर्वीच्या काळात म्हणजे 2014 पूर्वीच्या काळात तो झाला होता. आणि त्याच्यामुळे हे संत्रा प्रक्रिया केंद्र आवश्यक होतं. ती जबाबदारी भगव्यांनी घेतली, म्हणजे बाबा रामदेवांच्या पतंजली संस्थेने घेतली. ती जर बारामती ॲग्रो वगैरे सारख्या संस्थांनी घेतली असती तर मग जरा आनंद झाला असता की महाराष्ट्रातल्या संस्था, पण बाबा रामदेवांनी तो शब्द दिला. आज देवेंद्र फडणवीसांनी त्याच्याबाबत त्याची कहाणी सांगताना सांगितलं की बाकीची राज्य जमीन फुकट द्यायला तयार होती, पण बाबा रामदेव यांनी शब्द दिला होता की मी हे केंद्र नागपूरला मिहानमध्ये सुरू करणार आहे.
तेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते, आताही आहेत, आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की मी टेंडर काढूनच तुम्हाला जमीन देऊ शकतो, मी काय अशी पिकेल ते विकेल, म्हणजे <laughs> जे निवेदन सादर करेल त्याला मी जमीन देईन, अशा प्रकारचा कारभार इथे होणार नाही. आणि त्यामुळे 3 वेळा टेंडर काढलं आणि तिन्ही वेळेला बाबा रामदेव यांचीच त्याला अर्ज आला, बाकीच्यांनी अप्लायच केलं नाही, कारण कोणाला नागपूर विदर्भात काहीतरी करायचं आणि हात पोळून घ्यायचे, तोंड पोळून घ्यायचं अशी इच्छा नव्हती. आणि 1500 कोटीचा प्रकल्प हा आकारास आलेला आहे. त्यातली चांगली बाब म्हणजे हे जी छोटी संत्री आहेत की ज्याचं काय करायचं, जी बरेचदा रेल्वे स्टेशन, रेल्वे <coughs> मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये त्या बायका याच्यामध्ये टोपलीत घेऊन विकतात, खरोखर एवढी एवढी छोटी छोटी संत्री असतात, तर ती संत्री ही ते 18 रुपयाला विकत घेणार आहेत. संत्र्याच्या सालीपासूनही तेल काढलं जाणार आहे, संत्र्याचा रस काढला जाणार आहे आणि बिया त्याचाही वापर केला जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी कोल्ड स्टोरेज तिथे उभारण्यात आलेलं आहे, कारण प्रक्रिया केल्यानंतर, कारण त्याचं सगळं पुन्हा गोष्ट असतातच, कारण प्रक्रिया करण्याच्या आधी त्याचं सॉर्टिंग, म्हणजे क्लिनिंग, ग्रेडिंग, पॅकेजिंग या सगळ्या गोष्टी आवश्यक आहे, त्याचीही सोय, कोल्ड स्टोरेजची सोय सगळ्या तिथे उपलब्ध केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना जर तिथे ठेवायची असतील संत्री तर ती सोय उपलब्ध आहे, विकायची असतील तर विकण्याची सोय उपलब्ध आहे. 800 टन म्हणजे बघा 4-5 टन एकरी उत्पादन होतं संत्र्याचं आणि 800 टन दिवसाला प्रक्रिया म्हणजे बघा केवढ्या मोठ्या क्षेत्रावरचं संत्र या भागात येऊ शकणार आहे. त्याच्यातही नितीन गडकरींनी जो व्हिडिओ अपलोड केला आहे त्याच्यात चांगली गोष्ट की स्पेनमध्ये त्यांनी दाखवलं की 3 प्रकारचे वाण एकाच शेतात लावतात, म्हणजे 3 प्रकारचे जे संत्र्याचे वाण असतात ते 3 वेगवेगळ्या वेळी त्याचं उत्पादन होतं आणि त्यामुळे शेतकऱ्याला प्रत्येक हंगामात कुठलं ना कुठलं तरी संत्र बाजारात येत असल्यामुळे शेतकऱ्याला पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा होतो, म्हणजे त्याला एक कॅश फ्लो त्याचा चालू राहतो. अशा प्रकारच्या गोष्टी आजवर महाराष्ट्रातल्या अनेक भागात आणि खास करून विदर्भात का होऊ शकल्या नाहीत? हे संत्रा संशोधन केंद्र असताना, कारण अनेक संशोधन संस्थाही नुसत्या पाट्या टाकायच्या आणि आपापल्या त्या संशोधन केंद्रामध्ये छान छान प्रयोग असतात, पण ते प्रयोग शेतकऱ्यांच्या शेतात यशस्वी होत नाहीत. आणि त्याच्यासाठी कोणत्या तरी उद्योजकांनी पुढे येऊन पुढाकार घेऊन या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक असतं. पतंजलींनी तो धाडसी प्रयोग केलेला आहे, जे कदाचित देशातल्या अग्रगण्य FMCG कंपन्यांना ज्यांनी जिथे हात घातला नाही तिथे बाबा रामदेव यांच्या पतंजलींनी पुढाकार घेतला, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. अशा प्रकारच्या फळ प्रक्रिया केंद्रांची महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, खास करून मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी गरज आहे. मराठवाड्यातही त्याची मोसंबीसाठी गरज आहे. अशी केंद्र प्रस्थापित झाली, त्याची सप्लाय चेन सुरू झाली तर मग हे सगळे खोक्या बिक्या, हे सगळे जे मराठवाड्याला जो शाप लागलाय तो शापातनं थोडीशी मुक्तता त्याच्यातनं मिळेल.
आणि त्यामुळे जी गोष्ट सरकारने करायला हवी होती खूप पूर्वी, आता ती सरकारच्या मदतीत नाही झालेली आहे, पण ती सरकारने पुढाकार घेऊन त्या काळी करायला हवी होती. जी गोष्ट मोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांनी करायला हवी होती ती गोष्ट पतंजलीने केली, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि अशा प्रकारे आता त्याच्यातही आपल्याकडे लोक ज्ञान शिकवायला जातील की जे स्पेनमध्ये उगवतात ते संत्र नसतं, ते नारिंग असतं, आपल्याकडे संत्र असतं. म्हणजे ठीक आहे, मी या सगळ्याच्यात जात नाही आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे की विदर्भातल्या शेतकऱ्यांना जे मुख्यतः कपास, सोयाबीन, तूर आणि संत्री अशा प्रकारच्या गोष्टींची लागवड करतात, त्यांच्यापर्यंत अधिक चांगल्या पद्धतीने त्यांना जे कुठलं पीक लावतात त्याला चांगला भाव मिळणं आणि ज्या कुठल्या त्याच्यावरची प्रक्रिया होणं ही त्याच्यासाठी आवश्यक आहे. एका भगवाधारी माणसाने हा प्रयत्न यशस्वी करून दाखवलेला आहे. देवेंद्र फडणवीस म्हणले की बहुतेक ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्यासाठी याचं लोकार्पण करण्यासाठी थांबले असावेत, कारण 9 वर्ष झाली प्रकल्प घोषित करून तो सुरू व्हायला 9 वर्ष लागली आणि त्यामुळे कदाचित 5 वर्ष मधल्या काळात महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री असताना आणि नंतर मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्या काळात ते होऊ शकलं नव्हतं. ते बहुधा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्याची वाट बाबा रामदेव बघत असायचे, जे काय असेल ते. पण ही गोष्ट झाली, ही स्वागतार्ह गोष्ट आहे. आणि त्यामुळे बाबा रामदेव यांच्याही बदनामीचे प्रचंड प्रयत्न करून झाले. आपल्याला आठवत असतील अण्णा हजारेंच्या आंदोलनात त्यांनी ते महिला वेशातनं पळ काढला, महिला म्हणजे त्याच्यावरनं खिल्ली उडवण्यात आली. त्याच्या आधी या डाव्या सगळ्या कम्युनिस्ट लोकांनी पतंजलीवर एक प्रचंड पतंजली विरोधात मोहीम राबवली होती की त्याच्यामध्ये भस्म असतं, त्याच्यामध्ये हाडं असतात, त्याच्यामध्ये भस्म असतं, त्याच्यामध्ये काय काय धातू असतात. पण शेवटी पतंजलीनीच हे करून दाखवलेलं आहे आणि त्याबद्दल त्यांचं स्वागत करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा हीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.